पहा पोलीस फाईल गाडगेनगर भाग तीन चा स्पेशल हा रिपोर्ट. गाडगेनगर पोलिसांनी ट्रॅव्हल्स एजंट मोहन विश्वकर्मा यांनी कमावलेला पंचवीस वर्षाचा ट्रॅव्हल्स एजंटचा व्यवसाय हिसकावून गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या हाती दिला. मोहनला welcome point येथे व्यवसाय करण्यास गाडगेनगर डीबी पोलिसांनी केली होती मनाई. मात्र गुन्हेगारांनी अवैध व्यवसाय थाटला असतानाही त्यांना पोलिसांनी दिला होता आश्रय. मोहन welcome point येथे व्यवसाय करण्यास दाखल होताच त्याच्यावर याआधी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी केला होता जीवघेणा हल्ला. जखमी मोहन सिटी स्कॅन करण्यास नागपूर जात असल्याचे सांगून सुद्धा डीबी पोलिसांनी जबरदस्तीने आणले पोलीस स्टेशन. मोहन नातेवाईक सोबत welcome point येथून नागपूरला उपचार करण्यास रवाना होताच त्याला डीबी पोलिसांनी रोखले. मेडिकल कागदपत्र दाखवून सुद्धा मोहन विश्वकर्मा याला पोलिसांनी धमकाविले. पहा welcome point येथील घडलेल्या प्रसंगाचा हा व्हिडिओ.
साहेब गोष्टी झाली तुमच्या सांग तिथं म्हणून वार केला माझ्यावर. थोडं त्यांना पाहणं साहेब. मी तो काय, मी तो बाल बच्चे वाला हूँ.
काय बाल बच्चे वाला, काय बाल बच्चे वाला, काय बाल बच्चे वाला,
कोण बाल बच्चे वाला नाही साहेब, थोडं पाहून घ्या साहेब.
काय का बाल बच्चे वाला, काय नाटकं करून आलं विनाकारण, नाटकं करून आलं विनाकारण, नाटकं करून आलं विनाकारण. हा नाटकं काय करून आलं विनाकारण तू?
ठीक आहे साहेब, ठीक आहे,
साहेबांना ठाण्यात बोलावलं तुला.
चलो चला.
तो नागपूरला चाललो म्हणते साहेब, तो सिटी स्कॅन करायसाठी.
गाडगेनगर पोलीस स्टेशन मध्ये ट्रॅव्हल्स एजंट मोहनच्या पत्नीच्या समोर सुद्धा आणि मुलींसमोर डीबी पोलिसांनी केली अश्लील शिवीगाळ. डीबी पोलिसांनी मोहन याला गाडगेनगर पोलीस स्टेशन आणले असता मोहन याने त्यांना विनंती केली, हल्ला करणारे दिसून सुद्धा त्यांना अटक का करीत नाही असा मोहनने सुद्धा प्रश्न केला. या उलट डीबी पोलिसांनी मोहनला त्याच्या पत्नी आणि तरुण मुलीसमोरच अश्लील शिवीगाळ केली.
पंचे पंचे लेके वो मारे ना साहब मेरे को.
तेरे को बुला के लाया ना वहां से.
हाँ तो मैं दवा खाने जा रहा ना, सीटी स्कैन लेके देखने के नागपुर, मैं झगड़ा करने के आ गया मैं.
कल ही तो डिस्चार्ज लेकर आया, उनका स्कैन निकाल उसमें साफ साफ लिखा हुआ है ना.
ये हाँ कल तो डिस्चार्ज लेके आना मैं दवा खाने. अरे साफ साफ दोनों पे.
चलो चलो, काय करा?
अरे नहीं, ये ये साहब, ये ये साहब है ना, ये साहब को साथ दे रहे बुला रहे ये बहुत दे रहे, बोलो अरे को साथ दे रहे, मेरे को मार डालने के नमस्ते
को फालतू बंद कर. बस
क्या हो गया?
साहब. मैं दवा खाने जा रहा था, वो आरोपी को जिसने मेरे को मारा ना, वो आरोपी को साथ में लेके बुला रहा और मेरे को यहाँ लेके आया. वो आरोपी को जिसने मेरे को मारा था, एफ I नाम का, उसको साथ में लेके घूम रहे और ये इनके साथ में था और पंचवटी पे आया था गाड़ी पे.
कौन सा आरोपी? हाँ, कहाँ है वो? कहाँ है?
इनको पूछो ना, इनको साथ में था रहे.
काय ये नहीं था ना वो आरोपी लाने के लिए ये काय को लाए थे?
साहब गाली मत दो साहब, साहब मेरी बात गाली मत दो.
क्या बोल रहा, क्या बोल रहा चिल्ला चिल्ला के?
वो मोबाइल रख, वो फालतू लड़े चले मत कर यहाँ पर.
फोन दे उनके पास में, फोन मत करना किसको. साहब ने बोला वहां पे बैठ बात करके चल बैठवा, चल बैठवा.
तुम एक काम करो, तुम तुम
मारा लो.
Welcome point येथे याआधी मोहनच्या तक्रारीवरून अतिक्रमण कारवाई केली असल्याची माहिती welcome point येथील व्यावसायिकात पोलिसांनी वातावरण तयार केले.
सुरक्षिततेच्या दृष्टीने सोमवारी मनपा अतिक्रमण विभागाच्या संयुक्त विद्यमाने welcome point चौकात धडक अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. चौकात दिवसा रात्र लांब पल्ल्याच्या ट्रॅव्हल्स दाखल होत असल्याने या ठिकाणी अनेक हातगाडी, खोके, पानटपरी लावल्याने बेधडक अतिक्रमण कारवाई करून अनेक साहित्य जप्त करण्यात आले. अचानक राबवलेल्या कारवाईने अतिक्रमण धारकात एकच खळबळ उडाली.
त्यानंतर पुढे येथीलच सर्व व्यावसायिक मोहन विश्वकर्मा याच्या विरोधात जाऊन त्याला धमकाविणे, जीवघेणे हल्ले करण्यास गुंड प्रवृत्तीच्या काही इस्मांनी सुरुवात केली. अशातच गाडगेनगर पोलीस आणि गुंड प्रवृत्तीच्या इस्मांनी मिलीभगत करून मोहन विश्वकर्मा याच्यावर अन्याय करण्यास सुरुवात केली.